नमस्कार मंडळी, तर मी चंद्रकांत वासुदेव कदम.
मी वर्षा चंद्रकांत कदम.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचं कारण फक्त तुम्हाला मला सांगायचं आहे, जास्त उशीर नको. तर मित्रांनो, आपले पन्नास हजार फॉलोअर्स जे फेसबुकचे आहेत ते कंप्लीट झालेत. काय वर्षा, कसं वाटतंय?
मस्त वाटते.
तर मित्रांनो, एक थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर पन्नास हजार फॉलोअर्स म्हणजे एक छोटी गोष्ट नाही आपल्यासाठी, खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
होय.
कारण की म्हणतात ना, ह्या जगामध्ये एक एक माणूस जोडायला किती वेळ लागतो आणि काय काय गोष्टी कराव्या लागतात ते प्रत्येकाला प्रत्येकाला माहिती असेल की तरी सुद्धा आपल्याला आपल्या त्या माणसाकडे जर पन्नास हजार फॉलोअर्स आहेत म्हणजे छोटी गोष्ट नाहीये, खूप मोठी गोष्ट आहे. माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे पन्नास हजार फॉलोअर्स म्हणजे. पन्नास हजार फॉलोअर्स झालेत मित्रांनो, तर खूप आनंद वाटतोय, खूप बरं वाटतंय. कुठंतरी असं वाटतंय की समजत नाही की आपण कुठं आलो, काय करतोय, ह्या लाईनमध्ये कसे काय आलो, काय झालं आपल्यासोबत, आपण काय करत आलोय, काहीच कळलं नाही. पण बऱ्याच जणांनी फॅमिलीसारखे कॉल करतात, मेसेज करतात. आज सकाळी महाडचे सुद्धा एक दादा आहेत, त्यांचा भाजीचा व्यवसाय आहे आणि त्यांनी सुद्धा मला फेसबुक कॉल केला होता. तर बरं वाटतं, चार माणसं जोडतायत. मागे लोट्याला गेलेलो, पेट्रोल पंपवरती त्या ताई भेटलं होत्या मला, तर त्यांच्यासोबत मला व्हिडिओ काढायची इच्छा होती, पण जर वर्षा असती सोबत तर शंभर टक्के मी त्यांची व्हिडिओ त्यांच्यासोबत व्हिडिओ काढली असती. पण कसं असतं, त्या ताई होत्या आणि मी होतो, माझा मुलगा होता सोबत, ते लोट्याचे भाऊजींनी माझा भाऊ होता, त्याच्यामुळे ती व्हिडिओ काढताना आली. जसे की मंगेश पाटील ते दादा सुद्धा आलेले गावापर्यंत आपल्याला भेटायला. तर खूप आनंद वाटतो या गोष्टीमध्ये. असं वाटतं की खरंच कुठेतरी आपण काहीतरी चार माणसं कमवतोय आणि मित्रांनो, ही चार माणसं जी कमवते हे आपल्याला अशी टिकवायचे आहेत. तर आपल्याला असं काही गोष्ट करायची नाही ज्याच्यामुळे मला तुम्हाला दूर करावं लागेल किंवा तुमच्यापासून मी दूर होईल, असं मला काहीच करायचं नाही. तर खरंच खूप बरं वाटतंय. काय वर्षा, बोल काहीतरी.
हम्म. काय नाही, खूप मस्त वाटते.
बस वर्षा एवढ्यासाठीच आली होती. तर खरंच आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद आणि खूप आभारी आहे आम्ही तुमच्या सर्वांचे की तुम्ही आमच्यासारख्या फॅमिलीला सपोर्ट केलात आणि पन्नास हजार फॉलो झाले आपले मोजवरती.
होय.
तर तीन लाख तीन लाख
तीन तीन लाख एकोणीस का वीस हजार काहीतरी आहेत.
ओके, म्हणजे तीन लाख वीस हजार आपले फॉलोअर्स मोजवरती आहेत. फेसबुकची फॅमिली आपली पन्नास हजार ओव्हर होऊन आज जी एकावन्न हजार होत आलेली आहे, मला वाटतं आजच्या दिवसात होऊन जाईल.
आलेले आहे. होय.
तर सर्वांचे खूप आभार. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो. माझी फॅमिली, माझ्या आईकडची फॅमिली म्हणा, माझ्या वडिलांकडची फॅमिली म्हणा, माझ्या वडिलांकडे त्यांचा भाऊ, त्यांची बहीण, असे ते तिघं जण. आईकडले आईला चार बहिणी, चार भाऊ म्हणून असं पकडून ते नऊ जण. तर आमची सर्वांची ओव्हरऑल फॅमिली जर पकडला तर मला वाटतं मिनिमम मला वाटतं चारशे पाचशेचा जवळपास आकडा जाईल. म्हणजे आमच्या बहिणी भाऊ वगैरे, आमचे भाऊजी असं भाचे पुतणे पकडून.
होय.
आणि दुसरी गोष्ट, जिथं मी भांडूपमध्ये राहतोय आज इथं माझा मित्र परिवार खूप मोठा आहे, खूप मोठा आहे माझा मित्र परिवार. जसं की आज त्यांच्यामध्ये शक्यतो मला उठ्या बसायला भेटत नाहीये, पण माझे मित्र परिवार माझ्यासाठी खूप काही मोठे आहेत आणि आपल्या भांडूपमध्ये बरेचसे मित्र आहेत आपले. आणि दुसरी गोष्ट म्हटलात की हे असं अचानकपणे अजूनपर्यंत मी कधी असा आकडा लावला नव्हता. माझ्या घरातली सुद्धा फॅमिली माझे किती किती मेंबर्स आहेत आम्ही असा कधीच आकडा लावला नव्हता. वर्षा, तुला तरी माहिती आहे?
नाही.
तर नाही, पण आज मला एक गोष्ट कळते की आज आपली facebook आपली एकावन्न हजार फॅमिली आपली आहे. तर मित्र परिवार आपले आहेत, आपली ताई बहीण दादा सर्व आहेत, दादा भाऊजी सर्व आहेत. तर या गोष्टीचा खूप आनंद होतो मित्रांनो. आणि तुम्हाला आज या पन्नास हजार जे फॉलोअर्स आपले जे झालेले आहेत तर त्याबद्दल तुम्हाला मी एक गोष्ट सांगेन मित्रांनो, हे केक बिक कापायचं मला अशी काही हाऊस नाहीये. एक म्हणतात ना, छोट्या छोट्या गोष्टीत ना एक आनंद घ्यावा आणि त्या आनंदामध्ये आपण सुखी राहावं, एवढंच फक्त मला माहिती आहे. आतापर्यंत असे काय आम्ही काय मोठे काही जशन वगैरे काही केलं नाही, पण जशा जेव्हा आमची आई आम्हाला सोडून गेली तेव्हापासून आमच्या घरातल्या सर्वात बऱ्याचशा गोष्टी कमी झालेल्या आहेत. बरेचसे मित्रपरिवार आमच्या घरी यायचे म्हणजे बंद झालेले आहेत. जेणेकरून बंद झाले म्हणजे आम्ही आता त्या गोष्टी करतच नाही. जसं की कोणाचा पण बर्थडे, माझा पण बर्थडे असला की माझ्या पूर्ण घरामध्ये मित्रपरिवार माझे असायचे, सर्व मित्र इथं माझ्या घरी यायचे. तर असून द्या, पण या पन्नास हजार फॉलोअर्स जे आज झालेत तर मित्रांनो तुम्हाला म्हणतात ना, एक आनंदाच्या दिवशी एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगेन की यामार्फत तर देवानी जर तशी जर साथ दिली तर नक्कीच आपण ह्यामध्ये काहीतरी वेगळं करू, नक्कीच यामध्ये काहीतरी वेगळं करू. म्हणजे ज्या पद्धतीत तुम्ही जो काही मला मार्गदर्शन दिले की मला जो पाठिंबा दिलाय, आज आपली जी काय अंकवारी जी चाललेली आहे, जी वाढत चाललेली आहे, आणि ह्याच्यातून जर देवाने माझं तितकं बळ दिलं तर नक्कीच ह्याच्यामध्ये आपण काहीतरी वेगळं करू, जेणेकरून ते त्याचा तुम्हाला सुद्धा आनंद होईल आणि ते करताना मला सुद्धा आनंद होईल. आणि ह्याच्यामध्ये हात माझाच नाही, हात याचा हात तुमचा सुद्धा लागणार आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगू शकतो. बाकी माझा बॅकग्राऊंड कोण ते ओळखत असेल मला किंवा जर कोणाला माहिती असेल की हा चंदू, तर हा चंदू काय चीज आहे तो त्यांना नक्कीच माहिती असेल, त्याबद्दल मी काय बोलणार नाही. तर चला मित्रांनो, तुमच्यासाठी मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो.
सर्वांनी असेच राहावा.
आणि सर्वांनी आशेत राहा. जर कधी चुकलं, कधी काही राहिलं, काही आमच्याकडनं काही विसरलो आम्ही, तर नक्कीच आपला छोटा भाऊ समजून मला सांगा. काय वर्षा?
होय, असंच सपोर्ट राहून दे सर्वांचा.
तर खरं सपोर्ट असं राहून ते असं मी बोलणार नाही मित्रांनो. जर तुम्हाला वाटलं तर नक्कीच सपोर्ट करा, पण तुम्ही केलेला सपोर्ट कधी असं फुकट जाणार नाही, कधी असा व्यर्थ जाणार नाही. आज कोण सपोर्ट करते, कोण मेसेज करते, कोण लाईक करते, या सर्व गोष्टी मला दिसतात, पण त्याच्यामध्ये मला माहिती आहे त्यामध्ये माझे ओळखीचे किती आहेत किंवा माझे न ओळखीचे किती आहेत. पण ह्या गोष्टीचा मला आनंद होतोय की खरंच ते म्हणतात ना, काय होतास तू, काय झालास तू, तर हे गाणं मला नक्की सूट करतं आणि ह्या गाण्याचा अर्थ तुम्हाला एक दिवशी नक्की सांगेन मी. तर चला मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही. खूप बरं वाटलं, पन्नास हजार फॉलोअर झालेले आहेत आणि दिलेला शब्द मी आतापर्यंत कोणाचा तोडलेला नाही. ज्या व्यक्तीला मी जो शब्द दिला आहे तो शब्द मी पाळलेला आहे आणि जर मी कोणाला दिलेला शब्द जर मी तोडला असेल तर त्यांनी नक्कीच मला भेट घ्यावी किंवा माझ्या नावाची व्हिडिओ बनवावी. तर नक्कीच तुम्हाला दिलेला शब्द मी नक्कीच पाळीन. आणि मित्रांनो, आपण असंच काहीतरी वेगळं करू जेणेकरून तुम्हाला सुद्धा या गोष्टीचा आनंद होईल आणि मला तुमची सुद्धा भेट घेता येईल. तर नक्कीच बघू आता परमेश्वर त्या गोष्टी माझ्याकडे कधी घडवत आहे.
तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र. असेच आनंदी राहा, खुश राहा आणि एक दुसऱ्यांबद्दल चांगलं बोलत राहा, एक दुसरी माणसं जोडत राहा. कोण कधी कुठं उपयोगी पडेल सांगता येत नाही. म्हणतात ना की लहान असताना आपण एका ताटात खातो, पण मोठे झाल्याच्या नंतरला माणसाला वेगवेगळं सुचत असतं. तर असं काही स्वतःबद्दल करून घेऊ नका, सगळी आपलीच आहेत. तर पैसा ह्या जगात कोणी कोणाला देत नसतं, सल्ले देतात, मार्गदर्शन देतात, पण ठीक आहे, ज्याच्यातून जे काही निवडताय तेवढं निवडा, सुखी राहा, आनंदी राहा, बस. बाकी या कोणाची काही अपेक्षा करू नका. तर चला मंडळी, बाय.
बाय.